या मित्रांनो, कसा धरला, क्वालिटी आहे. आता दुसरी का जाळा टाकला. किती लाटका ते किती नाही.
थोडं पुढे घ्या.
इकडे चेक करून घ्या.
इकडं पाय बाई, बुडबुड किती निघू राहिले पाहुणे तोंडा पुढे.
मित्रांनो, बुडबुडे चालू निघू राहिले. आता किती लाटका ते किती नाही पाहू आता. तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर शेअर करा व्हिडिओ, कारण की तुम्हाला बी व्हिडिओ चांगले चांगले पाहायला भेटतील.
वड कोपर, वड रे, वड वड वड.
दोरी दाबून घ्या खाली.
पाहुण्यानं पकडला एक. पकडला का नाही म्हणून राहिले, गपचीतच पकडून घ्या त्या मासे. पकडला पकडला, लटकत राहिले मित्रांनो मासे. बजरंग भाई नवी पकडला.
इकडेच बरं घ्या.
इकडेच घ्या.
पकडला पा बजरंग भाई ना.
ती झाडे मासे सापडतच नाही तुला.
घ्या ना कॅमेरा.
या बा मित्रांनो.
हे झाली कॅमेरा
अरे मासे विषय तुमचं तोंड आला, बस झाला. पकडला येई नवी मासा.
बरोबर.
या इडा बी पाय खाली पाय चेक करा खाली.
सोड बरं.
कपरीला कपरी सारखं आहे का?
बारीक आहे रे.
घ्या काढून तरी.
लय बारीक आहे.
बारीक आहे मग जाऊ दे मग.
लय बारीक येतो.
होय, पकडला इड.
रे गेला रे.
जाळ्यात आहे.
आणि इड चेक करा, इड जाळे आहे ओढलं पा.
खड्डे लय इकडं मोरं पळाले वाटत.
कुठे गेला काय ना?
या, या. धरला का? धरला मित्रांनो परत एक.
दोन येते, दोन.
दोन आहे, दोन आहे मित्रांनो, एक ठिकाणी. ओ बाई, पाहुण्यानं पहा किती बेकार धरला.
धर ना, देख रे तिथे.
<laughs> निघतो का नाही?
जडीबुटी से एक मासा
हे पडले नाही पाहिजे.
मग आत्ताशी ताप लावा लागली.
काढून घ्या ना पाहिलं.
या मित्रांनो, कसा धरला, क्वालिटी आहे.
असे तुमच्या
मित्रांनो.
दोन धरले ते एक गेला सरकून.
तिथंच मासा या पाहुण्यानं परत एक धरला.
सेफ्टीची.
हा, टाक झाला.
घ्या पुढं घ्या.
1 किलो मासा सापडणार ना ते.
मेघनाथ भाई तुम.
लागायला लागलं ना थोडं बरं वाटतं. ये इकडं.
काय?
मोठा मासा आहे का? धरला मित्रांनो परत एक. दिलीप भाई नवी पकडला मासा.
या ना, धरेल नाही का पावरे?
कोण?
धरला का?
आहे काय?
या मित्रांनो, कसे मासे.
तो ना धरला.
दिलीप भाई एक मासा पकडला.
तुम्ही दोन तीन जोळा वाढल्या, एक मासा धरला नाही.
तिकडे धरेल होता एक.
थांब ना.
काढ पटकन. अरे पळी काय दिलीप भाईने आत्माच काय माणूस इकडं येऊन
ते तिकडच धरला पा लगेच. नाही गेला पा, धरला पा.
काय फायदा आता, ते ना धरला. एवढे सापडले, मस्त भेटले मा मित्रांनो एवढं मासे. आता दुसरी का टाकणार आहे जाळं याला, दुसरी का व्हिडिओ येईल. चला, दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू मग. लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओ शेअर करा. चला, दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.